आमिषांना बळी जाऊ नको. कर योग्य व्यक्तीस मतदान, तू दाता आहेस, तू कर स्वतः दान. याचकांसाठी अशी काय धरतोस, एका मताची शक्ती तुझी, एकत्र तर एकमत ही. देश बदलण्या इतकी सामर्थ्य, मतदानाचा समज तू अर्थ. होऊनी कर्तव्यदक्ष मतदार, लाग देशोन्नतीसाठी हातभार. मतदानासाठी वेळ काढ, आपली जबाबदारी पाळ. पुन्हा एकदा मी सांगतो की बा, मतदान हा आपला अधिकारच नसून कर्तव्य आहे. आता आपण काही वर्षात, 2-3 वर्षात 18 वर्षाचे होऊन जाल, तेव्हा आपल्याला मतदानाचा अधिकार होईल. त्यासाठी हे सर्व गोष्टी आपल्या विचारात असायला हवे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. भारत माता की.
संजीव गोसावी सर, प्राचार्य, गोंडवाना सैनिकी विद्यालय Gadchiroli, तसेच प्रमुख अतिथी म्हणून अजय वानखेडे सर, पर्यवेक्षक, गोंडवाना सैनिकी विद्यालय Gadchiroli, तसेच तज्ज्ञ परीक्षक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव समर खुबे, मी इयत्ता 9वा बचा विद्यार्थी. मी आज आपल्या सोबत मतदान नोंदणी व मतदान प्रक्रिया याच्याबद्दल काही थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहे. मित्रांनो, भारत हा लोकशाही प्रजासत्ताक देश आहे. तेथे लोक राज्य करतात आणि मताधिकाराचा वापर करून एक अशा व्यक्तीची निवड करतात की तो आपल्या देशाचं नेतृत्व बाळगू शकेल, तो आपल्या देशाची सूत्रे हाती घेऊन सांभाळू शकेल. मित्रांनो, आपल्या देशाला एक असा नेता व्हायला हवा, असा लीडर व्हायला हवा की जसे की पंडित जवाहरलाल नेहरू. भारत 1947 रोजी स्वतंत्र झाला, तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान झाले. तेव्हा त्यांची निर्णय क्षमता एक खूप महत्त्वाची होती. त्यांनी लोकांना
राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून ओळखला जातो. मतदान हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार आहे. त्याचा वापर आपण करायलाच हवा आणि तेही कोणाच्या न दबावात येता. आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. आपल्या भारत देशाने लोकशाही स्वीकारली आहे आणि ते आताही टिकून ठेवली आहे. लोकशाहीने आपल्याला अनेक सुविधा, हक्क प्राप्त करून दिलेले आहे. तुम्हाला माहित आहे का, लोकसभा निवडणूक ही किती वर्षांनी केलेली जाते? बरोबर 5.
5 वर्षांनी निवडणूक ही केली जाते आणि मतदारांच्या बजावलेल्या मतदानाच्या अधिकारापासून केंद्रात शासन स्थापन केले जाते. मतदान हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार आहे. भारतात लोकशाही ही स्वीकारली आहे. लोक.